आज भारत ब्रँडचा तिसरा टप्पा लॉन्च होतोय. केंद्र सरकारच्या माध्यमातून जे कन्झ्युमर अफेअर डिपार्टमेंट आहे, यांनी भारत ब्रँड असा ब्रँड यांनी स्थापन केलेला आहे. या माध्यमातून सामान्य माणसाला जे काही गरजेच्या वस्तू आहेत ते कमी किमतीमध्ये दर्जेदार वस्तू या मिळतील अशा प्रकारची ती व्यवस्था आहे. नुकतंच आता गणपतीचा सीझन पार पडतोय आणि याच्यानंतर दिवाळी वगैरे सर्वच आता आपले सण येणार आहे आणि या सणामध्ये भारत ब्रँड या नावाने अनेक उत्पादन त्याच्यामध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये हा तिसरा टप्पा लॉन्च झाला. या तिसऱ्या टप्प्यामध्ये त्याच्या माध्यमातून आपलं आटा असेल, त्याचबरोबर भात असेल आणि त्याचबरोबर कांदा असे तीन प्रोडक्ट या भारत ब्रँडमध्ये लॉन्च झालेत. सामान्य माणसाला दर्जेदार क्वालिटीचं कमी किमतीमध्ये भारत ब्रँडने एक एक उत्पादन तयार होणार आहे. हे केंद्र सरकारची जी योजना जरी असली तरी नाफेडचं फार मोठं नेटवर्क आहे आणि नाफेड ही सहकारी संस्थेच्या माध्यमातून सहकारचा उपयोग करून सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं नियोजन भारत सरकारने केलं आहे. या ब्रँडचा अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या प्रोडक्टमध्ये जाऊन भारतीय माणसाला, सामान्य माणसाला दर्जेदार वस्तू चांगल्या किमतीमध्ये मिळतील, किफायती किमतीमध्ये मिळतील अशी व्यवस्था केंद्र सरकार नाफेडच्या द्वारा करू पाहते. या त्यांच्या तिसऱ्या टप्प्याला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सामान्य माणसाला या माध्यमातून सहजरित्या चांगल्या किमतीच्या वस्तू, चांगल्या दर्जेदार वस्तू मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. भारत ब्रँडला पुन्हा एकदा नाफेडच्या या उपक्रमाला खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. आणि टप्प्याटप्प्याने शेकडो प्रॉडक्टमध्ये नाफेडच्या माध्यमातून येऊन जे सहकारी ग्राहक भांडार आहेत, या सहकारी ग्राहक भांडारच्या माध्यमातून सामान्य गरीब माणसापर्यंत हे प्रोडक्ट हे सारे पोचवण्यात येतील, हा प्रयत्न आमचा राहणार आहे.